हाय हॅलो नमस्कार, मी सोनम, स्वागत आहे तुमचं वेध मराठीमध्ये. आणि नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतो ज्याचं नाव आहे juna furniture आणि माझ्यासोबत मेधा मॅम आहे. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मॅमने आधी सांगितलं की रिपीटेड प्रश्न विचारायचे नाही, पण तरी आमच्याकडे हे ऑप्शन नाही आहे, आमचे ऑडियन्स वेगळे आणि तर आम्हाला ते विचारावं लागतं. तर प्रश्नाची सुरुवात करते. जेव्हा पहिल्यांदा, जसं की मी आत्ता महेश सरांचे 2-3 इंटरव्ह्यूज बघितले, सर बोलले की बऱ्याच दिवसांपासून माझ्या डोक्यात हा चित्रपट चालू होता, वर्षांपासनं.
वर्षांपासनं.
तर तेव्हापासून तुम्हाला माहिती होतं की हा चित्रपट येणार आहे?
नाही नाही, मी महेशला आम्ही सांगायचो, महेश juna furniture बनवणं, juna furniture बनवणं, असं आम्ही सगळेच जण त्याला, म्हणजे आता आपण महेशच्या डोक्यामध्ये एका वेळेला 10, 15, 20 स्टोरीज फिरत असतात. म्हणजे तो असा बसल्या बसल्या तुला एक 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 अशा 10-15 स्क्रिप्ट अशा असे ऐकवू शकतो तो. तर मग त्यातलं कुठलं नेक्स्ट काय करायचं, मग आम्ही juna furniture करणं, juna furniture करणं, असं सुरू असायचं.
पुश करत होते तुम्ही. आणि
मी म्हणजे सगळेच, महेशचा भाऊ होता, आमचे कॅमेरामन होते, सगळेच सांगायचे.
ज्यावेळेस सगळ्यांचं कास्टिंग झालं आणि सगळे रोल्स असे फिक्स झाले की भूषण हे करणार, अनुषा हे करणार, तेव्हा त्याच्या आधी तुम्हाला सरांनी कास्ट केलं की त्याच्यानंतर? म्हणजे लास्ट मुमेंटला सर ते नेहमी सांगतात तुम्हाला, तर यावेळेस पण तसंच घडलं का?
एक्झॅक्ट, म्हणजे विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, हिस्ट्री रिपीट झाली. आणि आधी कोणाचं एकांचं फोटोशूट पण झालं होतं, पण मग ते काय झालं मला नाही एक्झॅक्टली आता झालं ते, पण शेवटी इथे एखादा रोल असा लिहिलेला असला ना की कसा फिरून फिरून तो आला, असं झालंय ते.
की तो येतोच. आणि मला वाटतं की आम्हा सगळ्या ऑडियन्ससाठी पण हे खूप छान असणार की आम्हाला सरांना आणि तुम्हाला एकत्र बघायला मिळेल. रोल म्हणजे बघताय ट्रेलरमध्ये की नंतर पुढे तुमचं जे कॅरेक्टर आहे ते संपतंय पण दिसतंय समोर.
ॲक्च्युली ना हा पिक्चर ना महेशचा आहे आणि आम्ही सगळेजण आहोत ना, ते आम्ही आमचे आमचे कॅरेक्टर्स आहेत, पण तो पिक्चर जो मेन जो खांद्यावर जो घेतलाय ना तो सगळा महेशच्या खांद्यावरती आहे.
सरांचं बाळ बाळ म्हणता येईल चित्रपटाला.
आणि त्यात महेशनी काय केलं, आता मी सोडून द्या, पण बाकी जे काही ॲक्टर्स घेतलेत त्यांनी, हे खूप स्ट्रॉंग ॲक्टर्स घेतलेत त्यांनी. म्हणजे sachin khedekar म्हणजे लेंथ म्हणाल तर सगळ्यांच्या काय खूप मोठी लेंथ असेल असं नाही, पण ते खूप त्याला त्याला ॲक्टर्सच हवे होते त्या त्या रोलला. त्याच्यामुळे त्यांनी त्या छोटे छोटे कॅरेक्टर्स असतील ना तरी ते असे मोठे झालेत ती कॅरेक्टर्स.
आपण नेहमी सेटवर असतो, म्हणजे युजली सेटचं वातावरण आणि घराचं वातावरण हे थोडं वेगळं असतं. तुमच्याकडे कसं असतं, म्हणजे ते जो रोल तिकडे कंटिन्यू असतो तो घरी जाऊन पण थोडा कंटिन्यू होतो का? म्हणजे हे असं नाही, हे असं करायला पाहिजे होतं फार.
नाही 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 नाही, सेटवरचा महेश आणि घरचा महेश बऱ्यापैकी वेगळे आहेत. नाही बरोबर, त्याला सेटवर he is a captain of the ship, त्याला ते 100 ठिकाणचं बघायचं असतं आणि त्यामुळे तो आम्ही जास्त तेव्हा त्याला काही बोलायला जात नाही, पण तो त्यात लाईट मोमेंट सुद्धा असतात. जेवायला बसलं की मग तो घरचा महेश होऊन जातो, सेटवर गेला की तो परत कामाचा महेश होऊन जातो. <laughs> असं असं आणि त्या त्याप्रमाणे होतं ते.
चालतं. मागच्या वेळेस जेव्हा आपण इंटरव्ह्यू केला होता तेव्हा गौरी तुमच्यासोबत होती आणि म्हणजे आम्ही सगळे बघतोय की तुम्ही खूप छान आई आहात, पण तुमचं आणि तुमच्या आईचं बॉन्डिंग कसं होतं?
अप्रतिम होतं, म्हणजे अतिशय, म्हणजे काय त्याला शब्द नाही आहेत, अतिशय. म्हणजे आमचं अख्खंच, मी, माझी बहीण, माझी आई आणि बाबा, एक असं ना असं असं कुटुंब होतं आमचं. म्हणजे मला एकाला कोणाला त्रास झाला की तिघं आम्ही असे हे असायचो. कोणाला छोटा जरी त्रास झाला तरी तिघं जण असायचो. आज माझी आई नाही आहे, पण माझी बहीण मला आईसारखीच आहे. तर त्याच्यामुळे ती पण माझी, म्हणजे मला मी दोन दोन आया म्हणते, मला असं झालं माझी. सो म्हणजे इतकं आई काय सांगू, जे दिलं आज आहे तो सगळे तिच्यामुळेच होतं.
मला असा एक प्रश्न विचारायचा होता की आत्ता आई वडील म्हणा किंवा हे आपल्या बसणं आहेत नाही आहेत किंवा ते असतात आपल्यासोबत सतत, पण काही अशा गोष्टी असतात की आपल्याला कधीतरी त्यांना thank you म्हणायचं असतं पण आपण नाही म्हणू शकत, किंवा कधीतरी आपल्याला सॉरी म्हणायचं असतं पण आपण नाही म्हणत. तर अशी कुठली गोष्ट आहे का ज्या गोष्टीसाठी तुम्हाला त्यांना thank you म्हणायचं आहे आणि सॉरी सुद्धा?
नाही, thank you तर खूप गोष्टींसाठी आहे. म्हणजे आज जर माझ्यात काही काय जे काय छोटा पर्सेंटेज असेल, चांगल्या गोष्टी असतील, तर त्या फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आहेत. त्यांनी दिलेल्या संस्कारांमुळे, त्यांनी शिकवलेल्या गोष्टींमुळे, ते स्वतः जसं जगले ते बघत बघत आम्ही मोठे झालो, त्याच्यामुळे त्या गोष्टी शिकत गेलो असू. आणि सॉरी म्हणायला पण खूप गोष्टी आहेत, कारण रिअलाईज नाही होत आपल्याला की म्हणजे ना, आई सांगायची ना की तू आई झालीस की तुला कळेल. त्या आई झाल्यानंतर गोष्टी खरंच कळतात की अरे, जेव्हा माझी मुलगी आहे तर छोट्या गोष्टी ते काही मुद्दामून नाही, प्रचंड प्रेम आहे तिचं पण माझ्यावर. पण काही काही एक छोट्या छोट्या जेव्हा गोष्टी हर्ट होतात ना, आता मगाशीच कोणतरी एका इंटरव्ह्यू, तुला नाही ग कळणार, म्हणजे शी डिडंट मीन की तुम्हाला मी काय बुद्धू आहे का असं नाही, पण ते एक बोलून जातात ना अशा त्या हे कदाचित मी पण तेव्हा बोलले असेल आणि त्यावेळेला त्या वेळेपुरतं मला वाईट वाटतं.
हां.
नंतर आम्ही पण विसरतो, तीही विसरते, ती पण येऊन सॉरी करते, ते पण होतं. पण अशा बऱ्याच गोष्टी असतील की त्या वेळेला मी माझ्या हातनं झाल्या असतील आणि मी आज तिला त्याच्याकरता खरंच सॉरी म्हणते. जर कुठे इनडायरेक्टली आईना बाबांना तर चान्सेस नाही, पण मी आईला कुठे हर्ट केलं असेल तर.
बोल. आणि मुलगी आणि बाबाचं रिलेशन पण ते खूप छान असतं. म्हणजे मी कधी ते फील नाही केलंय, कारण की माझे बाबा मी 5 महिन्याचे असतानाच गेले. पण मी आतापर्यंत जितकंही लोकांचं बघते, म्हणजे सगळ्यांचं बॉन्डिंग बघते, ते खरंच खूप स्पेशल असतं आणि तुमचं पण तसं स्पेशल असणं आहे, कायम आहे, कायम आहे.
नाही, तुझी आई तुझे बाबा होते मग कायम. म्हणजे असं नाही, तिने ती दोन्ही बनून ती कायम तुझ्या बरोबर आहे.
कायम आहे. अजून पण असं आमचं तसंच चालतं की मला कधी कधी काही गोष्टींसाठी तिची भीती वाटते, लाईक बाबा, आणि कधी कधी मी तिला असं चिल आईसारखं सांगून देते की हा वो हो रहा है, ऐसा देख लो कैसे हो रहा है.
एक्झॅक्ट.
आणि आता juna furniture हा चित्रपट येतोय, तर प्रेक्षकांना काय अपील कराल की हा चित्रपट?
अपील म्हणजे मला एवढं सांगायला आवडेल त्यांना की हा सिनेमा काही असा हे नाही आहे की खूप वाईट मुलं आहेत, आईवडिलांना छळतायत वगैरे, असा अजिबात हा पिक्चर नाही आहे. हा तुमच्या आमच्या घरात होणारा आणि त्याच्यावर एक विचार करायला लावणारा की आपण काही खरंच आपण छोटे छोटे अजून जर बदल केले तर आपल्याला अजून आपल्या आईबाबांना आपण जास्त आनंदी करू शकतो का, याच्यावर भाष्य करणारा तो खरा एक स्टोरी फॉर्मॅटमध्ये, म्हणजे प्रीचिंग न करता एक त्याची स्टोरी बनवून ते तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय आम्ही.
Thank you so much.